नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय भारतीय रुपयाचं मूल्य. भारतीय रुपयाचं मूल्य असा विषय घ्यायचं कारण म्हणजे म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना म्हणजे 3 डिसेंबर 2025 रोजी सगळ्या पेपरमध्ये आज एक बातमी अशी झळकतेय की अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये भारतीय रुपयाचं मूल्य हे 90 रुपयाच्या आसपास आहे. 2 डिसेंबरला तर काही काळ का होईना पण ते 90 रुपयापेक्षाही वरती गेलं होतं. परंतु एका अर्थानं रिझर्व्ह बँकेनं यांना त्या स्वरूपात 2 डिसेंबरच्या अंतिम टप्प्यामध्ये काही प्रमाणामध्ये याच्यात हस्तक्षेप केल्यानं तो 89 रुपयाच्या आसपास भाव आला. खरं म्हणजे तो 90ला जास्त जवळ होता. आणि म्हणून आजच्या व्हिडिओचा विषय भारतीय रुपयाचं मूल्य. म्हणजे एकीकडे भारताची अर्थव्यवस्था ही 8.2% वेगानं वाढतीये अशी बातमी यावी आणि त्याच आठवड्यामध्ये भारतीय रुपयाचं अमेरिकी डॉलरच्या तुलनेमधलं मूल्य हे 90 रुपयाच्या आसपास जावं आणि आजपर्यंत इतक्या खालच्या पातळीवरती हे मूल्य कधीच कधी गेलं नव्हतं अशा पद्धतीची चर्चा व्हावी, हे सगळं परस्पर विरोधाभासी आणि अनेकदा अनाकलनीय असा वाटणारा विषय आहे. मोकळेपणाने सांगतो की इतकी वर्ष वित्तीय सेवा क्षेत्र या क्षेत्राशी संबंधित असताना सुद्धा हे नेमकं डॉलर रुपया मूल्य ठरतं कसं याविषयी माझ्या मनामध्ये नितांत शंका आहेत. म्हणजे यांना त्या स्वरूपाचे राजकीय घटक अशा मूल्यांकनामध्ये जास्त महत्वाची भूमिका बजावतात का हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती असते. आणि यातली सगळ्यात गमतीची किंवा दुर्दैवाची गोष्ट अशी असते की संबंधित सरकार किंवा संबंधित देशाच्या मध्यवर्ती बँका याविषयी कधीच कोणतीच अधिकृत स्पष्टीकरण देत नसतात. आणि असं असून सुद्धा ज्या पद्धतीनं जागतिक अर्थकारणामध्ये मग ते गुंतवणूक अशाही अर्थी आणि अर्थव्यवस्था अशाही अर्थी भारतीय अर्थव्यवस्थेचं स्थान थोडं आता चर्चेत आहे. थोडं म्हणण्याचं कारण असं की ती आत्ताच होतीये अशातला भाग नाही. जेव्हा तुम्ही नव्यानं चर्चेत येता तेव्हा ती जास्त असते, परंतु आता गेली काही वर्षच आपण त्याच्यात असल्यामुळे मी थोडं म्हणलं आणि चर्चेचा एकमेव भाग हा घटक नसतो अशाही अर्थाने मी थोडं म्हणलं. तर आता भारतीय अर्थव्यवस्था या ना त्या कारणानं, या ना त्या स्वरूपात, या ना त्या वेळेत चर्चेत असल्यानं या विषयाची चर्चा होते का याचा विचार करू. आज मितीला 3 डिसेंबर 2025 रोजी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना, कारण तुम्ही हा व्हिडिओ 10 डिसेंबर आणि त्याच्यानंतर पाहणार आहात म्हणून वारंवार या तारखेचा उल्लेख करतोय. 3 डिसेंबर ते 10 डिसेंबर या काळामध्ये अजूनही काही वेगळ्या घटना घडू शकतात याचा विचार करावा लागेल. पण जेव्हा 2 डिसेंबर 2025 ला अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये भारतीय रुपयाचं मूल्य हे 90 रुपयाच्या आसपास पोचलं, त्याची दिल्यात येणारी कारणं अशी होती की गेल्या काही दिवसांमध्ये अमेरिकी डॉलरची मागणी वाढली. त्याचं कारण भारतीय अर्थव्यवस्थेमधल्या आयातीचं प्रमाण वाढलं हे एक होतं, आणि अशी मागणी वाढण्याचं दुसरं कारण असं होतं की गेले काही आठवडे भारतीय शेअर बाजारामध्ये अमेरिकी वित्त संस्थांनी किंवा परकीय वित्त संस्थांनी केलेल्या विक्रीचं प्रमाण प्रचंड मोठं होतं आणि या विक्रीचा मिळालेला पैसा देशाबाहेर जाताना अमेरिकी डॉलरच्या रुपयामध्ये गेल्यामुळे अमेरिकी डॉलरची मागणी वाढली. गंमत अशी आहे की एखादा जर हा मुद्दा खरोखर मान्य करायचा झाला आणि तो करायला हरकत नाही, तर जाणवलेली गोष्ट अशी आहे की भारतीय शेअर बाजारावरती याचा पुरेसा परिणाम होत नाही, पण भारतीय चलन बाजारावरती मात्र या घटनेचा परिणाम होतो. कारण ज्या वेळेला अमेरिकी वित्त संस्था किंवा परकीय वित्त संस्था भारतीय शेअर बाजारामध्ये भारतीय शेअर्सची विक्री करून तो पैसा भारताच्या बाजाराबाहेर किंवा भारताच्या अर्थव्यवस्थेबाहेर नेतायत, किंवा अगदी ढोबळमानाने बोलायचं झालं तर भारताबाहेर नेतायत म्हणून अमेरिकी डॉलरची मागणी वाढत असेल तरी सुद्धा त्याचा परिणाम भारतीय शेअर बाजारावर पुरेशा प्रमाणात झालेला नाही. या उलट भारतीय शेअर बाजाराचे निर्देशांक, मग तो BSEचा सेन्सेक्स असेल किंवा NSEचा निफ्टी असेल, हे सार्वकालिक उच्चतम पातळीकडे झेपावतायत. हा विरोधाभास जरूर लक्षात घेण्याजोगा आहे. या विरोधाभासाचं खरं कारण असं आहे की ज्या प्रमाणामध्ये अमेरिकी डॉलरची मागणी वाढतीये त्या प्रमाणामध्ये भारतीय रुपया तो सपोर्ट करू शकत नसल्यामुळे अमेरिकी डॉलर वाढतोय आणि भारतीय रुपया घसरतोय. पण अमेरिकी वित्त संस्था बाजारात विक्री करत असले तर त्यांना तुल्यबळ ठरतील किंवा वरचढ ठरतील अशा प्रमाणामध्ये भारतीय शेअर बाजारामध्ये ज्या प्रमाणात, ज्या वेगानं, ज्या सातत्यानं परकीय वित्त संस्था शेअरची विक्री करतायत त्याच्यापेक्षा जास्त वेगानं, जास्त प्रमाणात आणि जास्त सातत्यानं भारतीय वित्त संस्था त्याच काळात त्याच शेअर्सची त्याच बाजारात खरेदी करतायत, ही वस्तुस्थिती आहे. 3 डिसेंबरला या विषयावर रेकॉर्डिंग करत असताना गेल्या 6 ते 7 आठवड्यांचा जर विचार केला तर दर आठवड्याला परकीय वित्त संस्थांनी भारतीय शेअर बाजारात विक्री केलेल्या शेअर्सच्या रकमेपेक्षा काही हजार कोटी रुपयानं त्याच आठवड्यात भारतीय वित्त संस्थांनी भारतीय शेअर बाजारात केलेल्या भारतीय शेअर्सची खरेदी वाढलेली आहे. आणि त्यामुळे जरी भारतीय शेअर बाजारामध्ये यांनी विक्री केली, परकीय वित्त संस्थांनी विक्री केली, तरी भारतीय शेअर बाजाराच्या निर्देशांकावर परिणाम होत नाहीये हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भारतीय शेअर बाजारामध्ये जेव्हा परकीय वित्त संस्था विक्री करतात याचा अर्थ ते नेट सेलर आहे.
परंतु ते फक्त विक्री करतायत आणि खरेदी करत नाहीत असं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एकीकडे विक्री करतायत पण त्याच वेळेला काही प्रमाणात निवडकरित्या वेगळ्या क्षेत्रामध्ये पण भारतीय गुंतवणूक क्षेत्राशी संबंधित अशी काही प्रमाणात तरी परकीय वित्त संस्था खरेदी करतायत, परंतु त्यांनी खरेदी केलेल्या रकमेचं प्रमाण हे त्यांनी विक्री केलेल्या रकमेच्या प्रमाणापेक्षा कमी आहे आणि म्हणून त्याचा भारतीय रुपया आणि अमेरिकी डॉलरवरती परिणाम होतोय, पण त्या प्रमाणात शेअर बाजारावर होत नाहीये, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे या एकाच घटनेचे की भारतीय रुपयाच्या तुलनेत अमेरिकी डॉलरचं मूल्य वाढतंय याची जेव्हा आपण चिकित्सा करू, विवेचन करू, तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय करन्सी मार्केटवरती, इंडियन करन्सी मार्केटवरती त्याचा होणारा परिणाम हा एका अर्थाचा किंवा वेगळ्या स्वरूपाचा आहे आणि या विक्रीचा एकंदरीत संदर्भ घेत त्याचा भारतीय गुंतवणूक क्षेत्र किंवा शेअर बाजारावर होणारा परिणाम हे वेगळं गणित आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अगदी या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं तसं याच्यामध्ये केवळ निखळ अर्थकारण असतं अशातला भाग नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. एकंदरीतच जागतिक राजकारणामध्ये गेले काही महिने, खरं म्हणजे गेली काही वर्ष, ज्या पद्धतीनं निदान 7 ठिकाणी युद्धसदृश परिस्थिती आहे त्याचाही याच्याशी संबंध आहे का याचा विचार केला पाहिजे. त्या प्रमाणामध्ये मधल्या काळामध्ये डिफेन्स एक्सपोर्ट्स कमी झाल्यामुळे मग तो दुबई एअर शोचा परिणाम असेल, एकंदरीतच गोस्लो पद्धतीचा विचार असेल, कारण निदान 7 पैकी 6 ठिकाणी आत्ता तात्पुरती का होईना पण शांततेचं वातावरण असेल, त्यामुळे भारतीय एक्सपोर्टची गती कमी होतीये, पण भारतीय अर्थव्यवस्था वेगानं वाढत असल्यामुळे भारतीय इम्पोर्टचं प्रमाण निदान कमी होत नाहीये, उलट काही ठिकाणी वाढतंय. यामुळे यातली जी तफावत आहे की भारताची निर्यात मंदावणं आणि भारताची आयात आहे त्यापेक्षा वाढणं किंवा निदान आहे त्या पातळीवर राहणं, यातनं आयात आणि निर्यात याच्यामधली तफावत वाढल्यामुळे तुलनेनं अमेरिकी डॉलरची मागणी वाढते, यातून भारतीय रुपया जास्त वेगाने घसरतोय का असा विचार करू. हे केवळ सकारात्मकच बोलायचं म्हणून केलेलं विधान नाही, तर ही आर्थिक वस्तुस्थिती आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. हे विधान करताना माझं आडनाव टिळक असणं किंवा मी जात्याचं जन्मानं मिथुन राशीचं असणं किंवा लग्नाला 40 वर्ष झाल्यामुळे मी आता जास्त सकारात्मक असणं याचा भाग नाहीये. तर गेली काही वर्ष पॉलिसी म्हणजे धोरण, त्याची निर्मिती आणि अंमलबजावणी याच्याकडं सातत्यानं आणि कुतूहलानं पाहणारी व्यक्ती म्हणून जाणवण्याचा भाग जास्त आहे हे लक्षात घ्या. एक गोष्ट अशी लक्षात येईल की एकंदरीतच भारतीय निर्यात जिथं वाढतीये ते देश भारतीय रुपयांमध्ये व्यवहार करायला तयार आहेत.
आपण तेलासारखी गोष्ट आयात करताना रशियाकडनं आपण रुपयामध्ये, भारतीय वस्तूंमध्ये, भारतीय सेवांमध्ये पैसे देतो, परंतु प्रत्येकच आयातीची गणितं अशी भारतीय चलनाला सुसंगत अशी राहत नाहीत. त्यामुळे आयातीला द्यावा लागणारा बहुतांश पैसा हा डॉलरच्या रूपामध्ये जातोय आणि जागतिक व्यापारामध्ये आज अमेरिकी डॉलरला पर्याय नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे एकंदरीतच जसं आपण आयुर्विमा महामंडळ किंवा Life Insurance Corporation of India विषयी म्हणतो की आयुर्विम्याला पर्याय नाही, हे म्हणण्याचं वाक्य आहे. खरं म्हणजे आयुर्विमा महामंडळाला पर्याय नाही असं आपल्याला म्हणायचं असतं, कारण आज मितीला खाजगी आयुर्विमा क्षेत्रामध्ये 30 पेक्षा जास्त कंपन्या आपल्या देशात कार्यरत असल्या तरी सर्वसामान्य माणसाला आयुर्विमा म्हटलं की LIC आठवते. अगदी तशीच स्थिती जागतिक व्यापारामध्ये अमेरिकी डॉलर याची आहे. अमेरिकी डॉलरच्या तुलनेनं इतर काही चलनांचा विचार करता basket of selected currencies अशा प्रकारच्या संकल्पना जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये असतात. कमोडिटी मार्केटच्या दृष्टिकोनातनं विचार करताना अमेरिकी डॉलरला सक्षम पर्याय म्हणून सोन्याकडे बघितलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. अगदी सोन्या इतक्या प्रमाणात नसलं तरी गेल्या काही काळामध्ये अमेरिकी डॉलरच्या बरोबरीनं, सोन्याच्या बरोबरीनं, बरोबरीने म्हणजे त्या आहेत आणि हे बाकीचे प्रमाण सारखं आहे असं मला जरा सुद्धा म्हणायचं नाही, चांदीचाही विचार केला जातो, ही गणितं लक्षात घ्यावी लागतात. परंतु असं असलं तरी अमेरिकी डॉलर आपलं आपलं स्थान टिकवून आहे. म्हणजे अगदीच समांतर उदाहरण द्यायचं झालं तर कितीही तुम्ही विराट कोहली आणि रोहित शर्मा नको म्हणले तरी आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये निदान वन डे इंटरनॅशनलमध्ये ते दादा लोक आहेत हे जसं वारंवार सिद्ध होत असतं, तसं जागतिक चलन बाजारामध्ये आणि जागतिक व्यापारामध्ये एक संदर्भ बिंदू म्हणून अमेरिकी डॉलर सदैव तयार राहतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अमेरिकी डॉलर भारतीय तुलनेमध्ये, रुपयाच्या तुलनेमध्ये जास्त मोठ्या प्रमाणावरती सक्षम होत जाण्याचं दुसरं कारण असं आहे की गेल्या काही वर्षामध्ये वारंवार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं आपण भारतीय रुपया आणि अमेरिकी डॉलर याचा संतुलन साधण्याच्या प्रयत्नांना फार मोठं प्राधान्य देत नाही हे घोषणेतनं आणि कृतीतनं सिद्ध केलेलं आहे. विशेषतः 2024च्या निवडणुकांच्या आधीच्या काळामध्ये त्या आपण 1990च्या दशकामध्ये चंद्रशेखर पंतप्रधान असताना आणि यशवंत सिन्हा अर्थमंत्री असताना बँक ऑफ इंग्लंडकडे जे सोनं गहाण ठेवलं होतं ते सोनं आपण सोडवून आणलंय. तेव्हापासनं आपल्या सोन्याच्या आयातीचं प्रमाण कमी झालंय आणि त्यामुळे अमेरिकी डॉलर आपल्याला सदैव सदा सर्व काळ तिन्ही त्रिकाळ प्राधान्यक्रमानं सार्वकालिक सार्वत्रिकरित्या महत्वाचं चलन उरलेलं नाही. यामध्ये जेवढा आर्थिक धोरणाचा भाग आहे तेवढा जागतिक राजकारणातल्या सक्षमतेच्या पर्यायांचाही विचार आहे.
सातत्यानं अमेरिका विरोधी भूमिका घेणं जगात कोणत्याच देशाला आणि कोणत्याच देशाच्या अर्थव्यवस्थेला किंवा कोणत्याही देशाच्या मध्यवर्ती बँकेला परवडणारं नसतं, हे गणित नक्कीच. परंतु अगदी कधीतरी हम भी जिंदा है, हम भी कम नहीं है हेही दाखवलं जातं. भले माझं चलन तुझ्या तुलनेमध्ये कोणाच्याही प्रयत्नानं खालच्या पातळीवरती गेलं तरी मी निदान तात्कालिक तात्पुरत्या स्वरूपात तरी त्याला किंमत देत नाही असं दाखवण्याचा हा प्रकार असतो का, हा विचार करावा लागेल. याचे होणारे परिणाम या ना त्या स्वरूपामध्ये निभावता येतात. याची वेळही जरूर बघण्याजोगी आहे. तुमच्या असं लक्षात येईल की साधारणपणे या घटना नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत होत आहेत. साधारणपणे कुठेही चर्चा न केलेला अजून एक मुद्दा अशा पद्धतीनं रुपयाच्या पतनाचा विशेषतः अमेरिकी डॉलरच्या मूल्यांकनाच्या तुलनेमध्ये आहे का याचा विचार करावा लागेल. तुमच्या असं लक्षात येईल केवळ शेअर बाजारातली किंवा केवळ गुंतवणूक क्षेत्रातली या मंडळींची विक्री वाढली अशातला भाग नाही. तुमच्या असं लक्षात येईल की अनेक अमेरिकी कंपन्यांची भारतामध्ये उलाढाल असते. अगदी फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स पासून डिफेन्स पर्यंत आणि स्टील पासून इन्फ्रास्ट्रक्चर पर्यंत असं ते सर्वांगीण क्षेत्र आहे. खुल्या अर्थव्यवस्थेचा पुरस्कार करून 35 वर्ष होत असताना असं होणं अत्यंत साहजिक आहे. केवळ परकीय कंपन्या आपल्या देशात कार्यरत आहेत असा त्यातला अर्थ नाही, आपल्याही कंपन्या इतर देशामध्ये कार्यरत आहेत. परंतु हा मुद्दा विशेषतः भारतीय रुपयाचं अमेरिकी डॉलरच्या तुलनेमधलं अवमूल्यन, अवमूल्यन म्हणजे केलेलं परस्पर डिव्हॅल्युएशन नाहीये. डिव्हॅल्युएशन हे धोरणात्मक असतं. आत्ता जे घडतंय असा धोरणात्मक निर्णय नाहीये. आत्ता जे घडतंय ते खुल्या बाजारातल्या विक्री आणि मागणी, मागणी आणि पुरवठा याच्यामधल्या संतुलनाचा किंवा असंतुलनाचा परिणाम आहे. आणि मग मागणी अमेरिकी डॉलरची वाढण्याचं एक कारण आत्ताच्या काळाला की धरू नये का याचा विचार करावा लागेल. कारण कोणत्याही अमेरिकी कंपनीचं आर्थिक वर्ष हे कॅलेंडर वर्षासारखं जानेवारी ते डिसेंबर असतं आणि त्यामुळे प्रत्यक्ष कॅश हातामध्ये असणं, प्रॉफिट एनकॅश करणं ही त्यांची गरज असते. कारण त्या प्रमाणामध्ये त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये त्यांना प्रॉफिट दाखवता येतो. अमेरिकेमध्ये ज्या पद्धतीचे कामगार कायदे आहेत, ज्या पद्धतीच्या कामगार वेतनाच्या पद्धती आहेत, त्याच्यामध्ये पेमेंट ऑफ ॲन्युअल बोनस नसतं, तर तो परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह असतो. आणि तिथं साधारणपणे निदान वार्षिक बॅलन्स शीटमध्ये प्रॉफिट ऑन पेपर दाखवण्यापेक्षा प्रॉफिट ऑन हँड दाखवण्याची वृत्ती प्रवृत्ती ही सदैव बळकट असते, नव्हे ती दणकट असते. आणि त्यामुळे तो विचार करायचा झाला तर याही दृष्टिकोनातून नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत अशा पद्धतीनं भारतीय बाजारातनं प्रत्यक्ष पैसा काढला जातो का याचा विचार करू.
त्यातही तुमच्या गोष्ट अशी लक्षात येईल की ते आत्ताच करण्याची दुसरीही कारणं असू शकतात. अमेरिकी कंपन्या भारतामध्ये कार्यरत असण्यामध्ये सगळ्यात महत्वाचं क्षेत्र हे ग्राहकोपयोगी वस्तू हे आहे. आपल्या देशामध्ये ग्राहकोपयोगी वस्तूंची मागणी ही नेहमी सणासुदीला होत असते. आता नोव्हेंबर संपल्यानंतर, दसरा दिवाळी होऊन गेल्यानंतर पावसाळा संपला असला तरी सणासुदीचा काळही संपलाय. त्यामुळे ही मागणी निदान आत्ताच्या वर्षामध्ये एका अंतिम टप्प्यावर आहे. मग अशा वेळेला या कट ऑफनं झालेली विक्रीचा नफा हातात पाडून घ्यायचा म्हणून अमेरिकी कंपन्या त्याचं डॉलरच्या रूपामध्ये रूपांतर करत पलीकडे किंवा आपल्या स्वतःच्या देशात परत नेतायत का, याचा विचार करावा लागेल. याचा संबंध जितका भारताच्या सणासुदीशी आहे तितकाच या मुद्द्याच्या आधी मांडलेल्या त्यांच्या आर्थिक वर्ष समाप्तीचाही आहे. आणि मग या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये भारतीय रुपया अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये कमकुवत होण्याचं हे पहिलं वर्ष नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आता जसं आपण म्युच्युअल फंडामध्ये म्हणतो की past performance is not a guarantee for the future, तसं हे आहे का हे मी तुमच्यावरती सोडतो. परंतु याही मुद्द्यांचा विचार करून केवळ अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये भारतीय रुपया कमकुवत होणं याच्यामुळे आपण हातपाय गाळणं हा विचार करण्याजोगी गोष्ट नाही. परंतु मी जसं नेहमी म्हणतो की गुंतवणूक हा काळजी करण्याचा नव्हे, काळजी घेण्याचा विषय असतो, म्हणून या विषयाचा विचार करायचा. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय अमेरिकी डॉलरचं मूल्यांकन. मनपूर्वक धन्यवाद.